एक साडेसहा किलोमीटर अंतर झालेलं आहे. सो आपल्याला आता अजून आपलं डिस्टन्स वाढवायचं आहे. सो आपण आता आज जाणार आहोत दहा किलोमीटर. आणि एक गोष्ट सांगायची राहून गेली, बिबट्याचा खूप वावर आहे आमच्या इकडं, खूप धुमाकूळ घातलेलं आहे. असं काही इथं वातावरण आहे. तर नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आत्ता वाजलेत पहाटचे साडेपाच आणि मी निघालो रनिंगसाठी. तसं तर रोजच जातो, पण आज म्हटलं चला एक छोटासा ब्लॉग बनवू. क्लॅरिटी माहीत नाही कशी येते. सो आपण आज आपण चाललो आहे एकदम लॉंग रनिंगला चाललो आहे आणि आजचा ब्लॉग यासाठी बनवतो आहे का येताना खूप मस्त वातावरण राहील, त्यामुळे आज म्हटलं एक छोटासा ब्लॉग बनवून टाकू. सो आता आपण निघालो आहे घरापासून. अजून आपला एक मित्र येतो आहे राहुल, तर पुढे गेल्यानंतर त्याला आपण भेटूच, त्याची पण ओळख करून देतो. सो माझ्या बाजू बाजूला बघू शकता भरपूर अंधार झालेला आहे आणि मी एकटाच चाललो आहे. म्हणजे पाच वाजता निघतोच मी घरातून. आता आज जरा थोडंसं पाच दहा मिनटं उशीर झालं. सो आपल्याला इकडं जायचं आहे, हे ज्या लाईट दिसत आहे तिकडे जायचं आहे. आता राहुल येईलच, राहुल आल्याच्या नंतर मग आपण करू रनिंग स्टार्ट. तर आजचा व्लॉग एकदम खास होणार आहे मित्रांनो, नक्की शेवटपर्यंत बघा. आज एकदम लॉंग रनिंग मारायची आहे, जवळपास सहा ते सात किलोमीटर जायचं आहे आपल्याला पळत. सो बघू किती पळतो आपण. तर आपण आता आलो आहोत आपल्या स्पॉटच्या ठिकाणी. इकडं राहुल आहे, जो की माझा मित्र आहे. आम्ही रोज सोबतच रनिंगला जात असतो. हा बघा राहुल,
लॉंग आहे.
आज लॉंग रनिंगसाठी आम्ही निघालो आहे. आणि हा आमचा स्टॉप आहे, इथं आम्ही रोज भेटतो सकाळी आणि इथून थोडं पुढे चालत जातो आणि तिथून आमची रनिंग स्टार्ट होते. सो चला आपण आता थोडं चालत जाऊ आणि चालत गेल्याच्या नंतर स्टार्ट करताना एकदा छोटासा ब्लॉग बनवतो आणि डायरेक्ट स्टार्ट करू. आणि सकाळी एकदम सुंदर असं वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. सो आता आपण आलो आहोत आपण ज्या ठिकाणाहून रनिंग स्टार्ट करतो तिथे. आज मी सकाळी येताना दाखवले तुम्हाला कुठून येतो आणि कुठून जातो. आता इथून आमची रनिंग स्टार्ट होईल. जवळपास आपल्याला आज सात ते आठ किलोमीटर नॉनस्टॉप पळायचं आहे. राहुल छान पळतो, पण मी एवढं नाही. बघू आज आपण किती लॉंग रनिंग मारू शकतो. जर आमचे शूज बघाल तर सेगाचे शूज आहेत, सेम आहेत त्याच्याकडं आणि माझ्याकडं, एकदम सेम टू सेम आहेत सेगा, हे बघू शकता. आणि आज मी हा पॅन्ट नाही घातली कारण मित्रांनो थंडी इतकी कडाक्याची पडली आहे ना, काय विचारूच नका. तिकडनं येताना एकदम खूप जास्त प्रमाणात थंडी वाजते. सो आपण आता इथून स्टार्ट करू आणि मी तुम्हाला डायरेक्ट रस्त्यातच आता पुढे भेटतो, कारण आता व्लॉग बनवणं आणि रनिंग करणं फार कठीण. इथं आमच्या गावाचं नाव दिसेल तुम्हाला, हे आमच्या गावचं नाव. थोडी आपण इथं स्ट्रेचिंग वगैरे करून घेतोय.
जेणेकरून पळायला हां मस्त मदत होईल आपल्याला. आणि एक गोष्ट सांगायची राहून गेली, बिबट्याचा खूप वावर आहे आमच्या इकडं, खूप धुमाकूळ घातलेलं आहे. संध्याकाळच्या दरम्यान एक सात ते आठ वाजेच्या दरम्यान येतोच आणि लोकांच्या कोंबड्या वगैरे कुत्ते वगैरे सर्व घेऊन जातो. सो पहाटे आपल्याला अजून कुठे भेटलेला तर नाही आहे. ऑलमोस्ट तीन साडेतीन किलोमीटर आलोय आमच्या गावच्या बावली फाट्यावर. इथं बघू शकाल. चलो कंटिन्यू करू. मित्रांनो, आपण आता हे माझ्या गावाजवळचं एक मोठं हॉटेल आहे जवळपास. सो इथून माझं गाव आता पाच किलोमीटर आहे. नॉनस्टॉप पाच किलोमीटर आलेलो आहे. सो इथून आपल्याला अजून तीन ते चार किलोमीटर जायचं आहे. सो आज मी पहिल्यांदाच लॉंग मारली आहे नॉनस्टॉप आणि अजून आपल्याला पुढं जायचं आहे. तर असंच कंटिन्यू राहा. अजून सकाळ व्हायला टाईम आहे. आता जवळपास सहा वाजले आहेत. आपण निघालो होतो तिथून पाच वाजून पस्तीस मिनिटांनी आणि सॉरी पाच वाजून चाळीस मिनिटांनी.
पाच वाजून चाळीस,
आणि आता इथं किती किती वाजले ते?
सहा वाजले,
आता इथं करेक्ट सहा वाजलेत. म्हणजे आपलं पाच किलोमीटरला टायमिंग आलेलं आहे वीस मिनटं. सो बऱ्यापैकी चांगला टाईम आलेला आहे. चला कंटिन्यू करू. अजून फक्त एक मिनटं थांबायचं आहे इथं. एक साडेसहा किलोमीटर अंतर झालेलं आहे. सो आपल्याला आता अजून आपलं डिस्टन्स वाढवायचं आहे. सो आपण आता आज जाणार आहोत दहा किलोमीटर. मजा आली आज. ऑलमोस्ट नाईन किलोमीटर जस्ट अजून जायचं आहे दीड किलोमीटर. सो आपलं मिशन कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. हे बघू शकता वाकी धरण. मित्रांनो टायमिंग बघू शकता तुम्ही, सत्तेचाळीस मिनिटं लागले इथपर्यंत यायला. जवळपास आम्ही दहा किलोमीटर आलेलो आहे, साडे दहा किलोमीटर आलेलो आहे इथपर्यंत.
साडे दहा साडे दहा किलोमीटर.
सो आमचं गाव तुम्हाला मी दाखवेलच. जे माझे गावाकडचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना चांगलंच माहिती आहे अंतर किती आहे <coughs> माझ्या गावापासून. सो आपण चालू आहे इकडं मध्ये, आता एंटर करू मध्ये. सो मित्रांनो बघू शकाल आपण आलेलो आहे माझ्या गावचं जे धरण आहे तिकडं आलेलो आहे. एकदम छान वातावरण आहे. पाणी सोडले का रे? बघू शकता वाकी धरण. याच धरणात आमच्या जमिनी संपादित झालेल्या आहेत. सो आम्ही पूर्णपणे धरणग्रस्त झालेलो आहोत.
इकडं बघाल तर पूर्ण पाणीच पाणी, हे बघू शकता तुम्ही. आणि आपलं गाव आहे तिकडं, तुम्हाला मी दाखवतो. हा जो डोंगर दिसतोय इकडे आहे आपलं गाव आणि आपण आलेलो आहोत डायरेक्ट इकडे. प्रकल्प तिकडून येऊ. आता जर तुम्ही बघाल सूर्यदेवाचं आगमन होत आहे. इथं बाजूला कोरबगाव आणि तेलमवाडी असं असे इथे हे दोन गाव आहेत. आता सूर्य जस्ट निघतोय आणि आपली रनिंग व्यायाम सर्व झालेलं आहे. सो आपण आता निघालोय पायी चालत. आता थोडा वेळ पायी चालायचं, थोडं पळत जायचं, असा आमच्या दोघांचा प्लॅन आहे. सो आता अजून आपल्याला बरंच अजून पुढं गाव वगैरे दाखवायचे तुम्हाला. मित्रांनो, आपण आलो आहोत जुगरेवाडी येथे आणि लालपरीने आपल्याला सकाळचं दर्शन दिले. इकडं बघाल बघा, ही गावाकडची सकाळची सात वाजेची बस चाललेली आहे. वा, आणि इथं आहे जुगरेची वाडी. इथून आपल्याला जायचंय. आपण सकाळी इकडनंच आलो होतो पळत. आपण आलो आहोत आता कोरबगावच्या तिथे, कोरबगावच्या पुढं हा जो टावर दिसतोय इकडं. आणि टायमिंग बघाल तर आता सात वाजून तेहतीस मिनिट आहे, असं आज टायमिंग झालेलं आहे. सो आपल्याला इथून अजून जवळपास सहा किलोमीटर जायचं आहे. सो चालत चाललेलं आहे, कारण नॉनस्टॉप दहा किलोमीटर म्हणजे खूप झालं आमच्यासाठी. ही आहे सकाळची आठ वाजेची बस. आपल्याला एक सात वाजेची पण दिसली आणि आठ वाजेची पण दिसली. आता आलो आहोत आपण मगाशी ज्या हॉटेलवर थांबलो होतो त्या ठिकाणी आलो आहे. सो ह्या हॉटेलवर आपण थांबलो होतो. स्टार्टिंगला आपला जो स्टॉप होता तो इथे होता. हेच ते हॉटेल ग्रीन हेरिटेज. किती सुंदर हॉटेल आहे बघू शकता. सो मित्रांनो, आपण आता आलो आहोत एकदम माझ्या गावाच्या जवळच. इकडं आपलं गाव, इकडे गाव आहे आपलं मित्रांनो. अजून जवळपास आहे एक दोन किलोमीटर. मित्रांनो, आपण आता आलो आहोत ज्या ठिकाणाहून आपण पहाटे पाच वाजून पस्तीस मिनिटांनी स्टार्ट केलं होतं, एक्झॅक्ट त्याच ठिकाणी आलो आहे. तुम्हाला दाखवतोच.
हे बघू शकाल. एक मिनटं फक्त. याच गतिरोधक करून आपण स्टार्ट केलं होतं रनिंगसाठी. इथं तुम्ही बघाल आणि पूर्ण असं हा राऊंड पूर्ण इकडंपर्यंत. हे जे पाणी दिसतंय तुम्हाला, हे जे टावर दिसतंय, तिथून पाच किलोमीटर पुढं आपण गेलो होतो. सो आमचा हा रोजचा हा रनिंगचा इथलं पॉईंट आहे. इथून आपण रोज स्टार्ट करत असतो रनिंगसाठी. माझं गाव इथं पुढंच आहे, एक दोनशे मीटरवर. तर आजचा ब्लॉग असा होता छोटासा एकदम. सो नक्कीच आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल जर नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर परत भेटू परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.